खूप मोठी गोष्ट आहे आज माझ्यासाठी झी युवाकडनं हा मोठा एवढा पुरस्कार मिळणं माझ्यासाठी, अ, कारण माझं नेतृत्व सिद्ध करण्याच्या आधीच मला युवा नेतृत्वाचा अवॉर्ड मिळतोय. त्याच्यामुळे तुमची दूरदृष्टी खूप चांगली आहे, एवढंच मी बोलू शकतो आणि तुमचे खूप खूप आभारी आहे मी. मला काही लोकांचे आभार मानायचे आहेत ह्या आता तुम्ही हे व्यासपीठ दिलं आहे म्हणून. सर्वप्रथम माझे आई, माझी बायको मिताली आणि माझी बहीण उर्वशी. कारण अ, कुठचाही मोर्चा झाला, कुठचंही आंदोलन झालं, कुठचाही इंटरव्ह्यू झाला, सगळ्यात आधी तुमचा मेसेज येतो मला की उत्तम केलं, आणि तो माझ्यासाठी खूप अ, महत्त्वाचा असतो. त्याच्यानंतर माझ्या वडिलांचा, ज्यांनी आजपर्यंत मला कधी मेसेज नाही केला आणि त्या मेसेजची मी वाट बघतोय, हे माझ्यासाठी मोटिवेशन आहे. अ, त्याच्यानंतर मी अ, त्याचे आभार मानेन ज्याच्यामुळे, ज्याच्यासाठी आज मी उभा आहे इकडे, तो म्हणजे माझा मुलगा कियान. कारण कुठेतरी.